शिल्पकार जीवनाचा, शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे. रंजल्यांनी गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यांनी गांजल्यांचा दीनदाता होता रे. शिल्पकार जीवनाचा, शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे. रंजल्यांनी गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यांनी गांजल्यांचा दीनदाता होता रे. फाटक्याच्या वस्तीसाठी मायेचा पदर, दुबळ्यांच्या दुःखाची केली रे कदर. फाटक्याच्या वस्तीसाठी मायेचा पदर, दुबळ्यांच्या दुःखाची केली रे कदर. आभाळागत छाया झाली, आभाळागत छाया झाली, स्वाभिमान दाता रे. रंजल्यांनी गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यांनी गांजल्यांचा दीनदाता होता रे.
मॅच झाली काय तिकडे बसली ना.
जुळलंच नाही तर कोणतं काय करू?
हाय फ्रेंड्स आहे ते म्हणणं.
जुळलंच नाही कसं म्हणा, जुळलंच नाही तर. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. कोणीच नाही जुळू जास्त. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, आम्हाला दिली तू जीवापाड माया, मला दिली तू जीवा पाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीम. <laughs> तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनही जळाला. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनही जळाला. मनची नीती कंपले आता, मनची भीती संपले आता, रचला इथे तूच समतेचा पाया, रचला इथे तूच समतेचा पाया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. एकच नाही जुळलं पाहिजे.
अहो, तर काही म्हणशील, काही बोलशील, काल तर किती बडबड बडबड केली.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनल सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भावा बहिणींना मित्रमैत्रिणी शेअर करत चला. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनल सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भावा बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला.
मनुवादाच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई, मी जगू का मरू बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई, अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सही. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सही. चांदीचा ताट आणि सोन्याचा घास. डबल लोगो,
लाव ना.
डबल लोगो.
लाव ना.